नमस्कार, मी शीतल ब पाटील, Peace Reiki फॅमिलीची एक मेंबर, रेखाताईंची एक शिष्या. मला माझा रेकीचा अनुभव शेअर करायचा आहे. रेकी शक्ती ही एक अद्भुत शक्ती आहे. रेकी शक्तीमार्फत आपण आयुष्यात कमालीचे बदल घडवू शकतो, स्वतःचा आत्मविश्वास वाढवू शकतो आणि ते आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहतात. फक्त त्या शक्तीवर विश्वास तेवढा ठेवला पाहिजे. मी ठेवते स्वतः. ह्या रेकीबद्दल मी दोन वर्ष जवळजवळ शोधात होते की रेकी कोण शिकवेल, रेकी म्हणजे नक्की काय, कशी शिकवली जाते, त्यातून काय फायदा होतो काय नाही. मला यूट्यूब माध्यमातून रेखाताईंचं रेखाताईंची माहिती मिळाली. मग मी त्यांना फोन केला. त्यांचा फोनवर ज्यावेळेस चर्चा झाली आमच्या दोघीची, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की रेकी ही एक स्पर्श चिकित्सा म्हणजे उपचार पद्धत आहे आणि उपचार पद्धतीतूनच ॲटोमॅटिक आपलं आयुष्यच पूर्ण बदलून जात आहे. आणि त्यांना त्यांनी ज्या पद्धतीनं मला सांगितलं, ज्या पद्धतीनं समजवलं, त्या पद्धतीनं समजवल्यामुळे मला खूप छान वाटलं आणि मी लगेचच दीक्षा लेवल एकची एक लेवलची दीक्षा मी घेतली. दीक्षा घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात कमालीचे बदल घडत गेले. आम्ही रोज मेडिटेशन करतो, तीन वेळेस, सकाळी एकदा Brhama Muhurat आला, दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी नऊ वाजता, असे दिवसातून तीन सेशन असतात. तीन सेशन ताई आमचे घेत असतात स्वतः जबाबदारीने आणि त्यातून आम्हाला भरपूर फायदा होत गेला त्या मेडिटेशनमुळे, ह्या रेकीमुळे. आणि मध्यंतरी माझे दीक्षा एक झाल्यानंतर माझी आई खूप आजारी पडली. तिचं क्रिएटिन लेवल इतकं वाढलं इतकं वाढलं की डॉक्टरांनी तिला डायलिसिसचा सल्ला दिला हॉस ॲडमिट केल्यानंतर. पण डायलिसिस करण्याची तिची कपॅसिटी म्हणजे तिची तर कंडिशनच नाही आहे तशी की तिचा डायलिसिस होऊ शकतं किंवा करू शकतो. त्यामुळे आम्ही डायलिसिसला पूर्ण नकार दिला. रेखाताईंशी मी कॉन्टॅक्ट केलं की ताई असं असं होतं आहे, आईला असा असा प्रॉब्लेम झाला आहे. मग माझ्या रेकी फॅमिलीच्या सगळ्या मेंबरनी, मास्टरनी माझ्या आईसाठी आणि रेखाताईंनी आईसाठी प्रार्थना केली, रेकी पाठवली. मग त्यातून आईला इतका बदल होत गेला, तिच्या तब्येतीत इतका बदल होत गेला. एक दोन डॉक्टर आम्ही बदलले, पण छान आत्ताच सध्याच्या घडी वेळेला तिच्या छान बदल होत गेला आहे. क्रिएटिन लेवल भरपूर वाढलेलं, आता तिचं क्रिएटिन लेवल खूप कमी आलं आणि ती छान आहे, खाते. खाल्लेलं अन्न तिला पाणीसुद्धा पचत नव्हतं, पण आता ती व्यवस्थित आहे, व्यवस्थित खाते पिते, छान आहे. देवाची ती पण सेवा करते. जेवढ्या रेखाताईंनी सेवा दिल्या, दत्तबाबांनी, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, रामरक्षा स्तोत्र, अशा ज्या सेवाताईंनी सांगितल्या ते स्वतः ती आता करते. तिला खूप फरक पडला आहे. त्यानंतर माझी दहावीला एक मुलगी दोन नंबरची मुलगी माझी दहावीला होती. अभ्यास वर्षभर केला, पण शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेस परीक्षा असते त्यावेळेस ती खूप व्हायबल झाली. तिला अभ्यास केला आहे तरी पण असं स्वतःवर कॉन्फिडन्स राहिला नाही की बाबा माझं पेपर व्यवस्थित जातील, माझे छान मार्क पडतील, असं तिचा कॉन्फिडन्स डगमगायला लागला. मग ताईंना मी सांगितलं असं असं ताई होतं आहे तिच्या बाबतीत, तर प्लीज तिला रेकी द्या. तर ताईंनी ॲटोमॅटिक तिच्यासाठी सगळ्या पेपरांसाठी आशीर्वाद दिले, वैश्विक शक्तीचे पण आशीर्वाद तिला मिळत गेले. आणि इतका छान तिचा पेपर झाला, इतका छान पेपर झाला, एक्क्याण्णव टक्के मार्कनी तो ती पास झाली, छान पास झाली. सगळ्यांनी तिचे गोड कौतुक केलं. आता ती नीटसाठी तयारी करते, अकरावी बारावी करत करत नीटसाठी तयारी करते. आणि दुसरी गोष्ट, माझ्या घराचं बांधकाम काढलेलं, म्हणजे बा घर बांधायचं चाललं होतं आणि अक्षरशः एवढं मोठं काम असून इतकं पटपट पटपट कामं होत गेली की सगळे लोक आश्चर्य करतात की ह्यांचं म्हणजे घराचं काम इतक्या पटपट कसं होत गेलं. आणि जे सेंटरिंगवाले आम्हाला भेटलेले मामा, ते मामा दत्तगुरूंचे इतके निस्सीम भक्त आहेत. अगदी पहाटे उठून ते स्वतः दत्तगुरूंचे अभिषेक, जप वगैरे नामस्मरण करून मग ते कामावर म्हणजे घरी घराच्या कामावर काही यायचे, बंगल्याच्या कामावर यायचे. मग मला असं कुठंतरी वाटायचं की किती छान दत्तगुरूंनी आशीर्वाद मिळाला आहे आपल्याला की त्या सेंटरिंगवाले मामा रोजचा एक खिळा ठोकताना किंवा एक बार लावताना त्यांच्या तोंडात दत्तगुरूंचं नाव असणार आहे. त्यामुळे मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला ज्यावेळेस कळालं की ते दत्तगुरूंचे भक्त आहेत, खूप आनंद झाला. त्यावेळेस पण जाणवलं की वैश्विक शक्ती आपल्याला कशी आशीर्वाद देते, इकडून ना तिकडून कुणी खंड का होईना पण आशीर्वाद हा आपल्याला मिळतच राहतो. दुसरी द परत त्यानंतर माझ्या मिस्टरांना पण शेतीच्या कामात किंवा रोज रुटीनच्या कामात असं जाणवतं आहे की काहीतरी वेगळं घडतं आहे. जी रखडत रेंगाळत पडलेली कामं असायची ती आता पटपट पटपट होत आहेत. शेतीचं उत्पन्न छान निघायला लागले, सगळ्यांच्या छोट्या मोठ्या शारीरिक तक्रारी होत्या त्या कमी आलेत. त्यानंतर मी दीक्षा दो लेवल दोनची दीक्षा घेतली, परत आत्ता मी दीक्षा लेवल तीनची दीक्षा घेतली आणि खरंच खूप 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 आशीर्वाद मिळत आहेत आणि जाणवतं आहे, क्षणोक्षणी जाणवतं आहे ती वैश्विक शक्ती आपल्याबरोबर आहे, आपल्या आजूबाजूला आहे, आपल्यावर तिचं लक्ष आहे. आपण आणि प्रत्येक गोष्ट आपण निस्वार्थ भावनेनं केली, स्वच्छ मनानं केली की नक्कीच त्या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहतात. रेखाताईंच्या माध्यमातून ही सेवा आमची घडते, खूप छान वाटते. त्यासाठी पहिले रेखाताईंचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्यांसाठी इतकं करतात, सगळ्यांसाठी त्या माध्यम होत आहेत, हे खूप छान आहे. म्हणजे त्यांच्यावर स्वतः दत्तगुरूंची खूप छाया आहे असं मी मानते. त्यामुळे प्रत्येकाने ह्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद घ्या, प्रत्येकाने ध्यास घ्या, खूप खूप छान आशीर्वाद भेटतात, एवढंच सांगेन मी. Shri Gurudev Dutt.